common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
लाडकी बहीणसाठी पुन्हा आदिवासी विकास विभागाचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपये निधी वळवला, बिरसा फायटर्सचा निवेदनाद्वारे विरोध. लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासी विकास विभागाचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपये वळवलेला निधी आदिवासी विकास विभागास परत करावा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे तसेच आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, बिली चापडा अध्यक्ष वनसिंग पटले, भारतीय स्वाभिमान संघाचे रोहिदास वळवी, पंकज वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा आदिवासी विकास विभागाचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपये निधी वळवलेला आहे. यापूर्वी सुद्धा लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्र सरकारने आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विकास विभागाचा सात हजार कोटी रुपये निधी वळवलेला होता. पुन्हा आदिवासी विकास विभागाचा हा निधी मे महिन्यासाठी सरकारने वळवलेला आहे. वारंवार आदिवासी विकास विभागातील आमदार, खासदार या विषयावरती बोलत नाहीत, म्हणून सरकार आदिवासी विकास विभागाचा हा निधी वळवून आदिवासी विकास विभागावरती अन्याय करत आहे, आदिवासी लोकांवरती अन्याय करत आहे. आदिवासींचा विकास जर व्हायचा असेल तर आदिवासींचा निधी हा आदिवासींनाच मिळायला पाहिजे, परंतु सरकार वारंवार या योजनेसाठी आदिवासींचाच निधी हडप करत आहे, म्हणून त्याचा आम्ही विरोध करत आहोत. पहिलेपासूनच आमच्या आदिवासी या नंदुरबार जिल्ह्यातील काही भागामध्ये अजूनही लोकांना पाणी नाही, रस्ता नाही, वीज नाही, शाळा नाही, अंगणवाडी नाही, अशा मूलभूत समस्यापासून अजूनही आमचे आदिवासी बांधव वंचित आहेत, विकासापासून कोसो दूर आहेत. म्हणून आमचा निधी हा आम्हालाच मिळायला पाहिजे. म्हणून जो काही आदिवासी विकास विभागाचा निधी वळवलेला आहे तो परत करावा, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.